श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामी महाराज तुमचे सर्वांचे कल्याण करो आणि तुम्हाला आनंदी ठेवो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करून आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्याची तू आशा सोडली होतीस ते अचानक तुझ्यासमोर येणार आहे. आज मोजून पाच मिनिटे तरी हे तू बघ आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. होय बाळा, हा व्हिडिओ तू न बघता चुकूनही पुढे जाऊ नकोस. आज काही झाले तरी हे संदेश तू सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐक. तुझ्या रडायचे दिवस संपलेच असे समज. येत्या मंगळवारपर्यंत काहीतरी गोड बातमी तुला नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे शांतपणे शांत चित्ताने हे संदेश तू बघ. होय बाळा, तुझी सर्व चिंता मी आता दूर करणार आहे. लोकांना जास्त तुम्ही महत्त्व देऊ नका आणि आपले आयुष्य तुम्ही खराब करू नका. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तो तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवताच आला पाहिजे, कारण विजेते कधीच दुसऱ्याच्या बोलण्याने संयम तोडत नाहीत. होय माझ्या लेकरा, तू अशा लोकांपासून दूर राहा. झाडांवरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं ते मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर जाणार आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्या, ते हसून जगा, कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काहीही बदल होणार नाही. तुमच्या काळजीने आहे ती परिस्थिती बदलणार नाही. त्यावरती मात करून तुम्ही त्या संकटांना सामोरे जा. आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहिलं पाहिजे, त्यामुळे नेहमी हसत राहा. तुम्हाला रडत रडायला लावणारे लोक तुमच्या आजूबाला आजूबाजूला भरपूर आहेत. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जेव्हा आपण एखाद्या माणसावर कोणत्याही माणूस कामासाठी अवलंबून राहतो, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला त्याची गरज असते, मदत घ्यावी लागते, तेव्हा तो माणूस समजून जातो की आपल्याशिवाय याचं काहीही काम होत नाही. असा माणूस तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेलं प्रेम महत्त्वाचं आहे, कारण कोणासमोर भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस हा लाचार बनत असतो. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. सुंदर चेहरा असण्यापेक्षा तुम्ही कोणासाठी तरी खूप महत्त्वाचे आहात ही भावनाच खूप जास्त सुंदर आहे. कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका की समोरची व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवेल. थोडे दिवस शांत राहून पहा त्याच्या आयुष्यामध्ये खरंच तुम्ही महत्त्वाचे आहेत का, आणि नंतर तुम्ही पहा की ती व्यक्ती तुमच्यासाठी योग्य आहे की नाही. आयुष्यामध्ये तुम्ही जर कोणाला वाईट बोललात, समोरच्याची चूक नसताना त्याला दोष दिलात, एवढं सगळं करूनही तो माणूस जर शांत राहिला, तुम्हाला एक शब्दही उलट बोलला नाही, तर समजून घ्या की तो स्वतःपेक्षा जास्त तुम्हाला महत्त्व देत आहे, तुमची किंमत करत आहे. दुसऱ्या लोकांच्या मोठ्या घरात गुलाम होऊन राहण्यापेक्षा, लाचार होऊन जगण्यापेक्षा स्वतःचं घर छोटं असो किंवा झोपडीचं असो, काहीही असो तरी त्याच्यातच राजा होऊन राहिलेलं कधीही चांगलं आणि मनाने जगता येणं हे खूप महत्त्वाचं आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, एखाद्याची लाचारी नको, गुलामी नको. आपलं स्वातंत्र्य हेच खूप महत्त्वाचं आहे आणि तेच तू जपायला शिक. मला माहीत आहे बाळा, तू आलेल्या परिस्थितीला दोन हात करशील आणि तुझे आयुष्य हे सुंदर बनवशील. तू माझ्यावरती खूप विश्वास ठेवतो बाळा, मीही तेवढ्याच प्रमाणात तुला प्रेम करतो, का तर तू माझा प्रिय भक्त आहेस. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जे लोक तुमची कदर करत नाही त्यांच्या सोबत तुम्ही राहू नका, एकटे राहा. जर कोणी तुमची प्रशंसा केली तर लगेच तुम्ही हुरळून जाऊ नका. कोणाचा राग आला तर आतल्या आत धुमसत राहू नका आणि जर कोणी खोटं गोड बोलत असेल तर लगेच विश्वास देखील ठेवू नका. माणसे तुम्ही ओळखायला शिका बाळा. तुमचे दुःख आणि अडचणींमध्ये मार्ग काढण्यासाठी सारथी तुम्हीच व्हा, कारण या जगामध्ये तुम्हाला मदत करणारा कृष्ण मिळेलच असे नाही. सहमत असाल तर होय स्वामी माऊली असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्या गोष्टी कधी आपल्या होणारच नाही त्याच्यावर हक्क कशाला सांगायचा, आणि ज्या लोकांना आपल्या दुःख आणि अडचणी समजणारच नाहीत तर त्यांना सांगायचं तरी कशाला, कारण की त्यांना सांगून काहीच उपयोग होणार नाही. उलट ते त्या गोष्टीचा आनंद घेतील आणि आपल्याला अजून कसं त्रास होईल ह्याची ते अतोनात काळजी घेतील. त्यामुळे अशा लोकांना तू कधीच आपले दुःख आपल्या व्यथा सांगू नकोस बाळा. असे खांदे नकोच रडण्यासाठी. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव, सर्व निशंक माझ्यावरती सोपव आणि तू बिनधास्त राहा. तुझे कर्म तू करत राहा, फळाची अपेक्षा तू करू नकोस. कर्म चांगले केलेस तर फळ नक्कीच चांगले मिळणार बाळा. कोणतेही काम हिमतीने न घाबरता पूर्ण कर. आज जे तुमच्यावर हसत आहेत तेच लोक उद्या तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. विश्वास ठेव बाळा, वेळ ही प्रत्येकाची बदलत असते. तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीच बदल होणार नाही जोपर्यंत तुम्हाला स्वतःपासून स्वतः मनापासून बदलावंसं वाटणार नाही. त्यामुळे तुम्ही नेहमी सकारात्मक राहा, देवावरती नेहमी विश्वास ठेवा, कारण आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो त्यावेळी आपल्यासाठी सुद्धा काहीतरी आणि कुठेतरी चांगलंच घडत असतं आणि ते फक्त आणि फक्त चांगलं आपली स्वामी माऊली करत असते, कारण आपण जे देतो तेच परत मिळत असतं. समोरच्या व्यक्तीवर खूप विश्वास डोळे झाकून तुम्ही ठेवू नका की त्याचा खरा चेहरा देखील तुमच्या लक्षात येणार नाही. नेहमी आपले कान आणि डोळे उघडे ठेवा आणि नंतरच आयुष्यात वावरा, कारण आजकाल आपल्या बाजूला खूप शकुनी मामा आहेत. अशा लोकांना आपण बळी पडता कामा नये. अशा लोकांच्या आपण आपल्या आयुष्यातून जेवढे दूर ठेवता येईल अशा लोकांना तेवढे दूर ठेवता आले पाहिजे. मनाने चांगल्या आणि खऱ्या व्यक्तींची कधीही परीक्षा घ्यायला जाऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कमजोर पडत नाही, तर ते तुमच्या आयुष्यातून गुपचूप निघून जातात. अशी माणसे तुम्ही जपायला शिका. खूप चांगले बनायला जाल तर लोक तेवढाच जास्त तुमचा फायदा घेतील. हा दुनियेचा नियमच आहे, जो जेवढा वाक वागतो तेवढाच त्याला वाकवण्याचा प्रयत्न करत असतात. लोक तुम्हाला तेव्हाच महत्त्व आणि प्रेम देतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. जेव्हा त्यांची गरज संपते तेव्हा त्यांचे महत्त्व देणंही संपतं आणि प्रेम सुद्धा.
प्रत्येक गोष्टीला तुम्ही जेवढे घाबराल, लोक तुम्हाला आधार देण्याऐवजी जास्त घाबरवतील. पण तुम्ही थोडी जर हिंमत करून वागलात तर मोठे मोठे लोक सुद्धा तुमच्या समोर नमतं घेतील. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस, तू खंबीर राहा आणि एक एक पाऊल तू पुढे चालत राहा. तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये दोन लोक असणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. एक तर तुम्ही पुढे जात असलेले पाहून तुम्हाला मागे खेचणारे आणि दुसरे म्हणजे तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणारे. बाळा, आजकाल आपल्या आजूबाजूला खूप निगेटिव्ह निगेटिव्हिटी भरलेले लोक राहतात. त्यामुळे अशा लोकांना तू लक्ष देऊ नकोस, दुर्लक्ष कर. नेहमी तू पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक विचार कर आणि सकारात्मक लोकांबरोबरच तू राहा. स्वामी महाराजांचे सकारात्मक विचार तू ऐकत राहा. त्यासाठी तू लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाब आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करून सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐक. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, प्रेम जेवढे खरे असते ते तेवढेच दुःख सुद्धा जास्त देते. लोकांकडून जेवढ्या अपेक्षा तुम्ही कमी ठेवाल तेवढे आयुष्यामध्ये तुम्ही जास्त खुश व्हाल. कारण दुसऱ्यांकडून केलेली अपेक्षा त्याचा कधीही भंगच होतो. अशा अपेक्षा भंग करून घेण्यापेक्षा स्वतःकडून अपेक्षा ठेवा आणि त्या पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस तुम्ही एक करा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट काळ हा त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चावी असते. कारण वाईट काळ आला तरच माणूस जिद्दीने यश मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतो. होय माझ्या बाळा, तू कोणतेही काम करण्यासाठी फक्त तू प्रयत्न कर. प्रयत्न करण्यासाठी तू एक पाऊल उचल, मी दहा पावले तुझ्या दिशेने येतो बाळा. कारण तर तू माझा लाडका भिक भक्त आहेस, माझा प्रिय आहेस. होय बाळा, कोणीही कोणाचं नसतं इथं. संकटाच्या काळामध्ये तुम्हाला स्वतःला संकटांना तोंड द्यावं लागतं आणि स्वतःला सांभाळावे लागतं. कारण इथे सगळे स्वार्थी आणि मतलबी लोक आहेत. आयुष्यामध्ये माणूस बराच वेळ निराशा होतो. त्यावेळी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही अशा लोकांसाठी जगायला शिका जे तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहेत. बाळा, तुम्हाला किती लोक ओळखतात याला काहीच महत्त्व नाही, तर तुमच्या अडचणीच्या वेळी तुमच्या मदतीसाठी कोण धावून धावून येतं याला जास्त महत्त्व आहे. तेच आपली खरी आणि आपले मनाची जीवाभावाची माणसं. तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं. तुम्ही जर चांगला विचार केला तर चांगलं होतं आणि वाईट विचार केला तर वाईट. तुम्ही जर वाईटाचा विचार केला तर वाईटच होणार. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह, चांगले सकारात्मक विचार तुम्ही मनात आणा आणि तसेच तुम्ही राहा. कोणत्याही गोष्टीची फक्त कला येऊन चालत नाही, तर त्या कलेचा आपल्या आयुष्यामध्ये योग्य वापर देखील करता आलं पाहिजे. यासाठी तुम्ही कोणत्याही गोष्टींना खचून न जाता आहे ती परिस्थिती त्याला सामोरे जाण्याचा प्रयत्न करा आणि स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा, त्यांचे नामस्मरण करा, त्यांची भक्ती करा. कारण जो स्वामींना शरण जातो स्वामी त्यांचे आयुष्य हे उज्ज्वल करून टाकतात.
तुम्ही तेव्हा नाही हरत जेव्हा लोक तुम्हाला हरवतात, तुम्ही तेव्हा हरता जेव्हा तुमचं मन स्वतः हरतं. त्यामुळे आपल्या मनाला खंबीर ठेवा स्वामी महाराजांच्या नामस्मरणांमुळे. ज्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून गेल्या आहेत त्यांची आठवण काढून दुःखी होऊ नका. ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यांना तुम्ही आनंद ठेवायला शिका आणि आहे त्यात तुम्ही आनंदी राहायला शिका. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू एकटं राहायला शिक, कारण लोक खूप आजकाल गैरफायदा घेत आहेत. सगळी दुनिया ही स्वार्थी आणि मतलबी झाली आहे. त्यामुळे तू तुला जेवढे एकटं राहता येईल तेवढे तू एकटे राहायला शिक बाळा. मी तुझ्या पाठीशी आहे. समस्या लाखो असल्या तरीही माणूस त्या सहन करू शकतो, पण जेव्हा कोणी आपली व्यक्ती मन दुखावते तेव्हा तो सहन करू शकत नाही. आपल्या जीवनाची तुलना इतरांशी करत बसू नको माझ्या बाळा. सूर्य आणि चंद्र यांच्या यांच्यात सुद्धा तुलना नसते. जेव्हा त्यांची वेळ असते तेव्हा ते दोघेही चमकतातच. त्यामुळे आपली तुलना दुसऱ्यांबरोबर करत बसू नको. प्रत्येक प्रत्येक जण ह्या आयुष्यात, ह्या जगात खूप सुखी आणि आनंदी आहे. आजकाल चांगलं वागणं सुद्धा खूप धोका धोकादायक ठरलेलं आहे बाळा. त्यामुळे तू सगळ्यांशीच सारखेपणाने जगू नकोस. आयुष्यात एकदा तरी एकटेपणाची जाणीव होणं हे खूप महत्त्वाचे असते, कारण त्या व्याकुळ अवस्थेमध्ये आपली आपल्याशी ओळख होते आणि ती ओळख आपल्याला खूप महत्त्वाची आणि गरजेची असते. एकटे राहण्यात आणि एकटे पडण्यात खूप फरक आहे. आजकाल लोक खूप लवकर बदलून जात आहेत, पण हे महत्त्वाचं नाही की ज्यांच्यासाठी तुम्ही आज जेवढे महत्त्वाचे आहात तेवढेच तुम्ही त्यांच्यासाठी उद्या देखील महत्त्वाचे असताल. लोक खूप बदलत आहेत बाळा. ठेच लागल्यानंतर खूप त्रास होतो, पण लागलेली ठेच माणसाला चालायला शिकवते. सुंदर शरीरात घाणेरडं मन म्हणजे सोन्याच्या ताटातलं लोखंडाचा डाग लागल्यासारखा आहे. हे जग असं आहे की इथे तुम्हाला मातीत मिळवण्यासाठी सुद्धा लोक तुम्हाला खांद्यावर उचलून घेऊन जातात. माहीत नाही का सोडून जातात ते लोक, ज्यांना आपण आपलं मानलं, आयुष्य समजून कधीच आपल्यापासून दूर करायचं सुद्धा विचार केला नाही, अशीच लोक आपल्याला सोडून जातात. त्यामुळे अशा लोकांपासून तू दूर राहायला शिक बा माझ्या बाळा, आणि माझे नामस्मरण तू करत राहा. मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. तू मला जेव्हा हाक मारशील, जेव्हा मला आवाज देशील, तेव्हा मी लगेच तुझ्या मदतीला धावून येईल. माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही बाळा, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून लगेच ह्या सुंदर व्हिडिओला तुम्ही लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.